शेतकरी मित्रांनो खरीप हंगाम आता एकदम तोंडावर आलेला आहे आणि आपण कोणत्या बियाण्याची लागवड करावी असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात आपल्याला पाहायला मिळतोय शेतकरी मित्रांनो आज मी इकडे कापूस बियाण्याबद्दल बोलणार आहे मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाच कापसाचे टॉप वान सांगणार आहे ज्यांनी मागल्या वर्षी शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन दिलाय तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा कारण सगळ्यात महत्वाचा टप्पा असतो ना तो म्हणजे बियाण्याचा निवड करणं सीट सिलेक्शन हा आपल्या कोणत्याही पिकाच्या लागवडीसाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मानला जाते म्हणून बियाण्याची निवड करत असताना शक्यतो चांगल्या दर्जेदार आणि ब्रँडेड कंपनीच्याच बियाण्याची आपण तिकडे लागवड केली गेली लिग पाहिजे शेतकरी मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच बियाणाबद्दल सांगतो म्हणजे पाच असे वाहनं सांगतो ज्यांनी मागल्या वर्षी शेतकऱ्यांना चांगलं प्रोडक्शन दिलं ते तुम्ही या वर्षी सुद्धा घेऊ शकता माझ्या एरियात तरी या बियाण्याने खूप चांगल्या पद्धतीचं प्रदर्शन केलं आहे तुम्ही तुमच्या एरियानुसार तुम्ही तुमच्या जे काही राहत असाल ज्या एरियामध्ये एरियानुसार तुम्ही नक्कीच बियाण्याची निवड करू शकता पण बियाण्याची निवड करत असताना नक्कीच लक्षात ठेवा की बियाणे हे चांगल्या कंपनीचे असलं पाहिजे त्याचं जर्मिनेशन खूप चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे आणि शेतकरी मित्रांनो बियाणे हे सीड ट्रीटमेंट केलेलं असलं पाहिजे बरेचशा कंपन्या सीट ट्रीटमेंट करूनच देत असतात तर आपण ह्या सगळ्या गोष्टीला थोडस दूर ठेवूया आणि कोणते बियाणे आपण दोन हजार पंचवीस मध्ये कापूस लागवडीसाठी केले गेले पाहिजे याबद्दल इकडे बोलूयामस्कार आणि मी अशेच माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनल वर पोस्ट करत असतो म्हणून तुम्ही नक्कीच या चॅनल लाईक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि अशेच माहिती पूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी साठी एक लाईक नक्कीच होऊन जाऊ द्या शेतकरी मित्रांनो सगळ्यात जे पहिलं वाहन आहे ना ते म्हणजे युएस कंपनीच्या सत्तर सदुसष्ट शेतकरी मित्रांनो हे वाहन एकदम जबरदस्त वाहन आहे यामध्ये बोंडांची संख्या पात्यांची संख्या खूप चांगली लागत असते आणि हे वाहन मध्यम ते हलक्या जमिनीमध्ये घेण्यासाठी एकदम जबरदस्त वाहन आहे बरेचशे शेतकऱ्यांकडे मध्यम स्वरूपाची जमीन असते कोणत्याकडे हलकी असते कोणाकडे कोरडभाऊ असते अशा वेळेस तुम्ही या वानाची लागवड तिकडे करू शकता आणि या वानाचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे ना हे वन अर्ली वान आहे जे आपल्याला एकशे पन्नास ते साठ दिवसाचा मदत पाहायला मिळतात जेणेकरून काय होते ना आपल्याला जर दुसरं पीक घ्यायचं आहे तर अशा वेळेस आपण या वानाची तिकडे निवड करू शकतो आणि हा उत्पादन सुद्धा आपल्याला दहा बारा पंधरा क्विंटल पर्यंत देऊन जाते तर याचा आपण चांगलं व्यवस्थापन केलं तर व्यवस्थापनाचे व्हिडिओज मी पोस्ट केले तुम्ही नक्कीच पाहू शकता किंवा मी याच्या पुढे तुम्हाला चांगले व्यवस्थापने व्हिडिओ पोस्ट करणार आहे ते सुद्धा तुम्ही नक्कीच तिकडे पाहू शकता शेतकरी मित्रांनो यामध्ये बोंडाचं वजन आपल्याला चांगलं पाहायला मिळते पाच सहा ग्राम आपल्याला बोंड पाहायला मिळते कापूस वेचने सोपी आहे आणि पांढरा शुभ्र आणि गोलाकार आकाराचा आपल्याला इकडे बोंड पाहायला मिळते बरेचशे अशा या, या व्हरायटी मध्ये खासियत आहे शेतकरी मित्रांनो मागल्या वर्षी शेतकऱ्यांना खूप चांगलं प्रोडक्शन या युएसच्या सत्तर सदस्य वाहना दिलं युएसच्या दुसऱ्या पण व्हेरायटी आहेत ज्यामध्ये तुम्ही सत्तेचाळीस झिरो आठ जी व्हरायटी मागल्या वर्षी चांगल्या पद्धतीनं प्रदर्शन केलं ते सुद्धा घेऊ शकता फक्त ते मध्यम आणि भारी जमिनीमध्ये ते तुम्ही घेऊ शकता दुसरी महत्वाची म्हणजे शेतकरी मित्रांनो दुसरी जी व्हॅरायटी आहे ना ते म्हणजे राशीची सिक्स फाईव्ह नाईन सहाशे एकोणसाठ शेतकरी मित्रांनो राशी कंपनी जे सहाशे एकोणसाठ भरपूर वर्षापासून शेतकऱ्याला चांगलं प्रोडक्शन देत आहे चांगल्या पद्धतीचं उत्पादन देत आहे सगळ्या गोष्टी त्या मध्ये चांगल्या आहेत थोडस सकिंगचा प्रादुर्भाव येतो पण त्याचं तुम्हाला व्यवस्थापन करावं लागणार आहे यामध्ये सुद्धा बोंड्यांची संख्या चांगली असते पात्यांची संख्या चांगली असते चांगली सहनशील असणारं वाहन आहे आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो हे वाहन आपल्याला एकशे साठ एकशे पासष्ट दिवसाच्या ड्युरेशन मध्ये आपल्याला पाहायला मिळते हे सुद्धा वाहन मध्यम आणि हलक्या जमिनीमध्ये आणि भारी जमिनीमध्ये सुद्धा आपण घेऊ शकतो त्यानंतर तिसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो यामध्ये आपण सुपरकॉट या, सुपर या वाहनाची लागवडी करू शकतो बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मला सुपर कॉट वाहन सुद्धा सजेस्ट केलं त्याची सुद्धा प्रोडक्शन शेतकऱ्यांना खूप चांगली झाली त्यामध्ये सुद्धा आपल्याला याच प्रकारची खासियत पाहायला मिळते बोंडांची संख्या चांगली असते पात्यांची संख्या चांगली असते रोगप्रतिकारक क्षमता चांगला असणारा वाहन आहे त्यानंतर शेतकरी मित्रांनो यामध्ये आपल्याला प्रोडक्शन सुद्धा चांगलं मिळते आणि फवारणीचा खर्च देखील कमी होत असतो आणि हे देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचं वाहन पाहायला मिळते जे आपण कोरडो मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये घेऊ शकतो त्यानंतर शेतकरी मित्रांनो यामध्ये आपण मायको सीटचं बाहुबली घेऊ शकतो आणि आपण धनदेव सुद्धा घेऊ शकतो हे सुद्धा वाहन खूप चांगले वाहन आहे यामध्ये सुद्धा आपल्याला प्रोडक्शन खूप चांगल्या पद्धतीचा शेतकऱ्यांना झालं आहे आणि हे जे मी तुम्हाला वाहनं सांगतोय ना हे चांगल्या कंपनीचे प्रचलित कंपनीचे वान आहे ज्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होत नाही आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं प्रोडक्शन आपल्याला तिकडे झालेलं पाहायला मिळते चा मोक्ष या वानाची लागवड बरेचशा शेतकऱ्यांनी केली होती हे सुद्धा वाण मध्यम आणि हलक्या जमिनीमध्ये असतं आणि खूप चांगलं यामध्ये प्रोडक्शन क्षमता आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांना यापासून दहा बारा क्विंटल पर्यंत त्यापेक्षाही जास्त कापूस झालेला जा आहे फक्त आपण जर व्यवस्थापन केलं ना तर त्यापेक्षाही जास्त कापूस आपल्याला हे वाण देऊन जात असते हेच वाण नव्हे तर प्रत्येक वाण आपल्याला चांगल्या पद्धतीनं कापूस देते पण त्याचं व्यवस्थापन आपण त्या पद्धतीनं नक्कीच तिकडे केलं गेलं पाहिजे जय न म्हणून एक वाहन आहे शेतकरी मित्रांनो हो सुद्धा वाण खूप चांगल्या पद्धतीचं वाहन आहे एक दोन वाण मी तुम्हाला एक्स्ट्रा जे सांगितलेले आहे ते सुद्धा तुम्ही शकता कारण शेतकरी मित्रांनो पाच वाहन जरी मी या मध्ये सांगत असलो किंवा त्यापेक्षाही चांगले चांगले वाण बाजारपेठेत उपलब्ध आहे किंवा तुमच्या अनुभवानुसार तुम्ही बरेचसे वाण लावले असेल ज्यामध्ये कबड्डी झालं फंगा झालं त्यानंतर तुम्ही एसआरए झालं बरेचसे वाण आपल्याला पाहायला मिळतं मार्केटमध्ये तुम्ही मी तुम्हाला एकच सजेस्ट करेन एकच स्टेप निवडत असताना वाण निवडत असताना चांगल्या कंपनीचे प्रचलित वाण निवडा सीट ट्रेटेड असलेले वाहन निवडा त्यानंतर तुमच्या एरियामध्ये ते वानापासून प्रोडक्शन झालंय की नाही झालंय त्याचं डर्मिनेशन किती प्रमाणात आहे या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करूनच आपल्या शेतामध्ये वानं सिलेक्ट करा कारण काय होतं ना कापूस हे पीक वर्षभराचं पीक मानलं जातं म्हणून तुम्ही याची जे काही बियाण्याची निवड आहे ती योग्य पद्धतीने तिकडे केली पाहिजे शेतकरी मित्रांनो यानंतर मी तुम्हाला भारी जमिनीसाठी आपण कोणते वानं सिलेक्ट केले गेले पाहिजे याबद्दलचा एक व्हिडिओ नक्कीच पोस्ट करणार आहे त्यासाठी तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना नक्कीच शेअर करून द्या धन्यवाद